श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मार्गदर्शक ह भ प प्रल्हाद महाराज वाघ. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव दोन हजार बावीस, सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ बाळापूर.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
म्हणून मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. आणि महाराज, हे गाव मला फार जुनं आहे, म्हणजे मी इथं इथला नाहीच आहे खरं, मी संभाजीनगरचा नाही आहे. एका ग्रामीण भागातून मी इथं आलो, शिकायला आलो. इथलेच डॉक्टर खेडकर म्हणून होते, त्यांच्या मुलीशी लग्न झालं, इथंच राहिलो. पण मला एक शेतकरी कुटुंबातला, वारकरी कुटुंबातला मुलगा होतो. शेतकऱ्याच्या अडीअडचणी मला माहीत होत्या, गरिबीची जाण मला होती, शिक्षणाचं महत्त्व मला होतं, म्हणून एक चांगला डॉक्टर झालो. आणि समाजसेवा करता करता या शहराचा दोनदा महापौर झालो, एकदा उपमहापौर झालो. तेवढंच नाही तर पक्षाचं काम करत असताना आपल्या देशाची लंख्या लोकसंख्या एकशे तीस कोटी आहे, तर मला एक फोनही करावा लागला नाही महाराज. मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला, खासदार केलं. पाच पाच वेळेस खासदार निवडून आले असतात, पाच वेळेस. त्यावेळेस कुठं नंबर लागतो मंत्री व्हायला. मला दहा महिनेच झालं होतं, मी तर घरी येऊन बसलो होतो. तर त्यावेळेस मला मोदी साहेबांच्या ऑफिसमधून फोन आला की तुम्ही दिल्लीत येऊन बसा, उद्या तुम्हाला शपथ घ्यायची. मला एक फोन करावा लागला नाही, मी मंत्री झालो. मला वाटलं आता डॉक्टर, मी डॉक्टर आहे, आरोग्यमंत्री करतील. तरी सुद्धा आपणाला माहीत आहे, गृह खात्यानंतर नंबर दोनचं खातं, अर्थ खातं मला मोदी साहेबांनी दिलं. आणि मोदी साहेबांनी दिलं ह्याचा अर्थ जे काय झालं असेल ते मी फक्त म्हणतो की मला संतांची कृपा, संतांचा आशीर्वाद, वारकरी कुटुंबातला असल्यामुळे मला आशीर्वाद मिळाला, आईवडिलांचा आशीर्वाद मिळाला आणि ही जनतेची सेवा करण्याची संधी मला मिळाली.
आपका काम करते हो, श्याम बाबा ओ आपके नाम का, श्याम बाबा आपके नाम का महिमा क्या बताए.
नाम का, श्याम बाबा नाम का
श्याम बाबा
श्याम बाबा यांच्या
नाम का
चरणानं स्पर्श झालेल्या
क्या बताए.
पावनभूमीमध्ये श्यामबाबाच्या नावानं मागच्या काही वर्षापासून आपण सप्ताह साजरा करत आहात आणि या सप्त्यामध्ये आज शेवटचं कीर्तन हरिभक्त परायण चांगदेव महाराज काकडे यांचं झालं आणि त्या निमित्तानं या गावातील सर्व गावकरी मंडळी, लहान थोर सर्व एकत्र येऊन हा सप्ताह साजरा केला. त्या निमित्तानं काही संभाजीनगरहून सुद्धा पाहुणे आले आणि ही सेवा अत्यंत चांगल्या तऱ्हेनं साजरी केली, म्हणून मी सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करतो. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला आपापला परपंच आहे. प्रत्येकाला आपल्या मुलाच्या अडचणी असतील, मुलीच्या असतील, शिक्षण असेल, व्यापार असेल, शेती असेल, पण प्रत्येकाला कुठं ना कुठं तर शांती पाहिजे असते आणि ही शांती फक्त आणि फक्त अध्यात्मातूनच मिळते, संताच्या माध्यमातूनच मिळू शकते. आणि संत हे महान असतात. संताच्या माध्यमातून समाज सुधारतो, माणूस सुधारतो आणि संत होण्यासाठी मनुष्याला आयुष्य झिजवावं लागतं आणि आयुष्य झिजवून एक वैराग्य घ्यावं लागतं. सर्व विसरून सर्व अध्यात्माचा जोड घ्यावी लागते आणि हे संत हे महान असतात. आपल्या व्यवसायामध्ये कोणी कितीही मोठा असेल, डॉक्टर असेल, वकील असेल, इंजिनियर असेल, राजकारणी असेल, आमदार असेल, मंत्री असेल, संत सत्ता असेल, शेवटी राजकारण्याला सत्ता मिळते, पण ती सत्ता खऱ्या अर्थानं लोकोपयोगी करायची असेल तर त्याला संताचा आशीर्वाद लागत असतो.
आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण इतिहास वाचलेला आहे. आपल्या भारत देशाची संस्कृती मोठी होती, हजारो वर्षाचा भारत देश होता. या भारत देशावरती अतिक्रमण झाली, मोगलांची अतिक्रमण झाली. अयोध्येमध्ये राम मंदिर होतं, ते राम मंदिर तोडून तिथं मस्जिद झाली. असे बरेच अतिक्रमण सांगता येतील, पण शेवटी एक आपल्या सर्वांना आशेचा किरण निघाला आणि तो मध्ये छत्रपती शिवराय. छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून हिंदवी राजाची स्थापना झाली. हिंदवी राजा म्हणून त्यांचा अभिषेक झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि हे शिवाजी महाराज सुद्धा संत तुकारामाचे कीर्तन आणि भजन ऐकत बसत होते. म्हणून कुठल्याही राजाला, सध्याचं आपण महाराष्ट्रच नाही, कुठल्याही राजाला जर चांगल्या तऱ्हेनं आदर्शपणे राज्य करायचं असेल तर शिवरायाचा आदर्श घेऊनच, शिवरायाचं नाव घेऊनच राज्य करावं लागतं. मला अभिमानानं सांगावंसं वाटतं, मी महाराष्ट्रातला आहे, आपण सर्व शिवरायाचे वंशज आहोत. देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांनी आठ दिवसापूर्वी विक्रांत नावाचं एक जहाज जे स्वदेशी बनलेलं होतं ते देशाला अर्पण केलं. आणि देशाला ज्यावेळेस अर्पण केलं त्या जहाजावर एक झेंडा असतो मोठा उंच. त्या झेंड्याला आतापर्यंत म्हणजे पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वतंत्र होऊन झालं, पण त्या देशावर तिरंगा झेंडा होताच, पण पुढं त्याच्या बाजूला ब्रिटिशच्या काही खुणा होत्या, ब्रिटिशच्या झेंड्याच्या. प्रधानमंत्री मोदी साहेबांनी ते नेमकं हेरलं, ज्या ब्रिटिशांनी आपल्यावरती दीडशे वर्ष राज्य केलं, आपण त्यांच्या गुलामगिरीत होतो, त्या ब्रिटिशाच्या खुणा त्यांनी काढून टाकल्या आणि त्यावर जर कुठलं चिन्ह दिलं असेल तर छत्रपती शिवरायाची राजमुद्राचं चिन्ह दिलं. म्हणजे एवढा आदर्श राजा, एवढा आदर्श राजा आपल्यामध्ये होऊन गेला आणि आपण त्यांचे अनुयायी आहेत, आपण महाराष्ट्रातले आहोत, आपण भाग्यवान आहोत. म्हणून या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की आपण आपल्या परपंचात, आपल्या संसारात तुम्ही आहातच आणि आज चांगदेव महाराज सारखे चांगले कीर्तनकार तुम्ही आणलेत. त्यांनी सांगितलं सद्गुरू कसा पाहिजे, सद्गुरू कसा ओळखला पाहिजे. तुम्ही लग्न करताना चुकला तरी चालेल, बाकीच्या गोष्टी चुकला तरी चालेल, पण सद्गुरू चांगला ओळखला पाहिजे, कारण तोच तुम्हाला चांगला मार्ग दाखवू शकतो, तोच तुम्हाला चांगल्या रस्त्यावर चालवू शकतो. म्हणून हे अत्यंत मार्मिक, मी शेवटचे दहा मिनिटच ऐकलो, त्यावेळेस मला वाटलं की आपण थोडं लवकर आलो असतो बरं झालं असतं.
असे हे महाराज आपल्याकडे लाभले म्हणून मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. आणि महाराज, हे गाव मला फार जुनं आहे, म्हणजे मी इथं इथला नाहीच आहे खरं तर, मी संभाजीनगरचा नाही आहे. एका ग्रामीण भागातून मी इथं आलो, शिकायला आलो. इथलेच डॉक्टर खेडकर म्हणून होते, त्यांच्या मुलीशी लग्न झालं, इथंच राहिलो. पण मला एक शेतकरी कुटुंबातला, वारकरी कुटुंबातला मुलगा होतो. शेतकऱ्याच्या अडीअडचणी मला माहीत होत्या, गरिबीची जाण मला होती, शिक्षणाचं महत्त्व मला होतं, म्हणून एक चांगला डॉक्टर झालो. आणि समाजसेवा करता करता या शहराचा दोनदा महापौर झालो, एकदा उपमहापौर झालो. तेवढंच नाही तर पक्षाचं काम करत असताना आपल्या देशाची लंख्या लोकसंख्या एकशे तीस कोटी आहे, तर मला एक फोनही करावा लागला नाही महाराज. मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला, खासदार केलं. पाच पाच वेळेस खासदार निवडून आले असतात, पाच वेळेस. त्यावेळेस कुठं नंबर लागतो मंत्री व्हायला. मला दहा महिनेच झालं होतं, मी तर घरी येऊन बसलो होतो. तर त्यावेळेस मला मोदी साहेबांच्या ऑफिसमधून फोन आला की तुम्ही दिल्लीत येऊन बसा, उद्या तुम्हाला शपथ घ्यायची. मला एक फोन करावा लागला नाही, मी मंत्री झालो. मला वाटलं आता डॉक्टर, मी डॉक्टर आहे, आरोग्यमंत्री करतील. तरी सुद्धा आपल्याला माहित आहे, गृह खात्यानंतर नंबर दोनचं खातं, अर्थ खातं मला मोदी साहेबांनी दिलं. आणि मोदी साहेबांनी दिलं ह्याचा अर्थ जे काय झालं असेल ते मी फक्त म्हणतो की मला संतांची कृपा, संतांचा आशीर्वाद, वारकरी कुटुंबातला असल्यामुळे मला आशीर्वाद मिळाला, आईवडिलांचा आशीर्वाद मिळाला आणि ही जनतेची सेवा करण्याची संधी मला मिळाली. जनतेची सेवा करण्याची संधी मिळत असताना बाळापूरशी माझं एक चांगलं नातं आहे. मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस मी बरंच काही इथं मदत दिली होती. पण आता तर मीच अर्थमंत्री आहे, पैशाचं काही कमी नाही, देशाची अर्थ खात्याची चावीच माझ्याकडे. म्हणून मी हेच सांगायला आलोय की बाळापूरचा विकास, सर्वांगीण विकास, शिक्षण असेल, रस्ते असतील, सभागृह असेल, जे जे बाळापूरवासियांना समोरच्या माझ्या माता भगिनी आणि आमचे बंधू थोर मोठे असतील, तुम्हाला जे जे वाटेल त्या बाळापुराच्या मागण्या मी पूर्ण करेन असा मी शब्द महाराजांच्या समोर देतोय. आणि हे गाव जसं आपल्या बाजूला एक पाटोदा एक आदर्श गाव झालंय, त्या गावाला पाहायला सगळीकडून लोक येतात, त्याच धर्तीवरती या गावाचा विकास करू एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि जास्त न वेळ घेता आपणाला आणखी दोन दोघांचं अभंग ऐकायचे म्हणून जास्त वेळ न घेता मी सर्व बाळापूर बाळापूरकर वासियांचे आभार व्यक्त करतो. असंच आपल्यामधलं प्रेम वृद्धिंगत व्हावं, प्रेम वाढो आणि हे एक चांगलं गाव म्हणून उदयास येवो, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय हरी.
आज बाळापूर या गावामध्ये आपल्या सप्त्याची शेवटचं कीर्तन चालू असताना साहेबाचा आम्हाला फोन आला आणि मी बाळापूरला येणार आहे, कारण आपलं गाव त्यांनी दत्तक आजच नाही घेतलं, जवळजवळ पाच वर्षांना अगोदर दत्तक घेतलं, कारण ते खासदार झाले. खासदार झाल्याबरोबर त्यांनी पहिलं गाव म्हणजे बाळापूर. जसं श्यामबाबाची कृपा बाळापूरवर होती तशीच आपल्या डॉक्टर साहेबाची कृपा सुद्धा बाळापूरवर आहे. भरपूर गाव आहे मोठाले. पंकजाताई मंत्री असताना साहेबांना आम्हाला बरोबर मुंबईला दोनदा नेऊन आपल्या गावाला पस्तीस लाख रुपये निधी आणला, ही यांचीच मेहरबानी आहे. आणि आज सुद्धा ते स्वतः भगवान बाबाच्या सानिध्यामध्ये असल्यामुळं, त्यांना सगळा अनुभव असल्यामुळं कीर्तनाला व्यक्त नाही व्हावं म्हणून दोन तास ते दुसरीकडं म्हणजे बाजूला थांबले आणि कीर्तन ऐकण्यासाठी मी येणारच म्हणे म्हणून ते आले. जसं श्यामबाबाला चिकलठाण मोठं गाव होतं, वाळीमाड गाव होतं, तरी पण बाबाची भावना फक्त बाळापूरवर होती. इथं ज्यावेळेस बाबाचं दुखत होतं, चिकलठाणचे लोक गाड्या घेऊन आले आणि चाला म्हणे, बाबांनी सांगितलं मला इथंच हे करायचं. तशी इतकं सांगण्याचं एकच कारण आहे, डायकर डॉक्टर साहेबाचं सुद्धा बाळापूरवर तेवढंच प्रेम आहे, कारण काही जरी झालं तर पहिलं नाव त्यांचं बाळापूरवर. आणि आज आले ते सगळ्या गावासमोर त्यांनी आश्वासन दिलं आणि त्यांचं आश्वासन म्हणजे खोटं नसतं, त्यामुळं आपल्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी त्यांचे अत्यंत असे आभार मानतो सगळे गावकऱ्यामार्फत तसेच आपल्या ग्रामपंचायतीमार्फत त्यांचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो साहेब, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्या या कार्यक्रमाला आपला अनमोल वेळ दिला त्याबद्दल सर्व गावकऱ्यांतर्फे व माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप धन्यवाद. पुढच्या वर्षी साहेबांनी शब्द दिला, पावसात कीर्तन आपल्याला दरवर्षी टेन्शन राहायचं, जे पाहिजे ते पाहिजे, बाजूला जागा आहे, कीर्तन सभा मंडप असा आपण साहेबाकडूनच करून घेऊ, ग्रामपंचायतला सांगून. टाळ्या वाजवू.
यानंतर सर्व महाराजांची इच्छा आहे साहेबांचा सत्कार करायचा, म्हणून सर्व महाराजांना मी अशी विनंती करेल का त्यांनी साहेबांचा सत्कार करावा. या गुरु हार इकडे.
श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मार्गदर्शक ह भ प प्रल्हाद महाराज वाघ. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव दोन हजार बावीस सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ बाळापूर.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.